मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता पहिली या पाठ्यपुस्तकातील आठ नंबरची कविता आमची खेळणी ही कविता पाहणार आहोत. आमची खेळणी पहा, बोला, ऐका, म्हणा. खेळणी आमची मातीची, रंगीबिरंगी कागदांची. विमान बनवले दीपाने, मोटार बनवली जॉनने, चेंडू आणला अजयने, भोवरा आणला उषाने, ताईच्या हाती बाहुली बघा, हवेत उडतो लाल लाल फुगा. मुलांनो, आमची खेळणी या कवितेमध्ये मुलांच्या खेळण्यांचे वर्णन केलेले आहे. मुलांची खेळणी कशाची आहेत? मातीची, रंगीबिरंगी कागदांची. तर इथे चित्रात एक मुलगी बघ दिसतीये बघा, तिने काय बनवले आहे? विमान. ती बघा कागदाने विमान खेळताना दिसत आहे. तर दीपाने बनवले विमान. मोटर बनवली जॉनने. जॉनने काय बनवली आहे? मोटर. चेंडू आणला अजयने, भोवरा आणला उषाने आणि ताईच्या हातात काय आहे बघा, तर ताईच्या हातात आहे बाहुली. आणि हवेत काय उडत आहे? हवेत उडत आहे लाल लाल फुगा. आपण कवितेचे परत एकदा वाचन करूयात. खेळणी आमची मातीची, रंगीबिरंगी कागदांची, विमान बनवले दीपाने, मोटार बनवली जॉनने, चेंडू आणला अजयने, भोवरा आणला उषाने, ताईच्या हाती बाहुली बघा, हवेत उडतो लाल लाल फुगा. Thank you.